नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, vidarbh ias अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर पुन्हा तुमचे सहर्ष स्वागत आहे. मी अंकुश अब्रुक. ध्यानात ठेवा की अर्थशास्त्राचे प्रश्न आपल्याला अर्थव्यवस्थेचे खूप छान प्रकारे आले होते आणि बारा ते तेरा मार्क्सपर्यंत, अकरा बारा मार्क्सपर्यंत तुम्ही आरामात या पेपरमध्ये जाऊ शकणार. ओके, मला असं वाटते. आता बघूया पहिला प्रश्न जो आहे ना, शिकवलेल्याप्रमाणेच बऱ्याचशा गोष्टी या ठिकाणी आपल्याला कव्हर झाल्या आहेत. एकदम सोपा प्रश्न होता, भारतीय लेखा परीक्षणासाठी सर्वोच्च संस्था कोणती? आता सांगायची गरज नाही आपल्याला की भारतीय भारताचे निर नियंत्रक व महालेखा परीक्षक म्हणजे जे कॅग आहेत आपले कलम एकशे अठ्ठेचाळीसचे, हेच आपले सर्वोच्च लेखा प्रणालीचे प्रमुख असतात आणि त्याच्यामुळे याचं उत्तर डायरेक्ट या ठिकाणी सांगणार सांगायचं आपल्याला. बाकी काही जास्त एक्सप्लेनेशन घ्यायचं नाही आहे, कारण तुम्हाला एक्सप्लेनेशनपेक्षा उत्तरांची आवड या ठिकाणी असेल. ओके, चला त्यानंतर बघा, महाराष्ट्र हा एक सुंदर प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे. महाराष्ट्र सहकारी अधिनियम एकोणीसशे साठ नुसार खालीलपैकी कोणते सहकारी संस्थेचे अंकशन करण्याचा उद्देश नाही किंवा नाहीत बाबा असं विचारलेलं आहे. कोणता उद्देश नाही आहे? तर सहकारी कायद्यानुसार नोंदणी झालेल्या सहकारी संस्थांचा हिशेब व पुस्तके नियमित ठेवली किंवा नाहीत ते तपासणे, बिलकुल बरोबर आहे. हे दोन्ही तपासण्याची गरज असते. सहकारी संस्थांचे व्यवस्थापन सहकार कायद्याप्रमाणे होत आहे की नाही, तत्वानुसार चालत आहे की नाही, हे तपासण्याची सुद्धा गरज आहे. ओके, सहकारी संस्थेत गैरव्यवहार आढळल्यास संचालकांना जबाबदार आर्थिक दंड दंड आकारण्याचा अधिकार याच्यामध्ये देण्यात आलेला नाही, त्याच्यामुळे सी आपण करणार नाही. आणि सहकारी संस्थांची जमा खर्चातील चुका आणि अफरातफरीचे व्यवहार शोधणे हे सुद्धा या ठिकाणी आहे. तर हे उद्देश आहे त्याचे, म्हणून आपण या ठिकाणी साधारणतः कोणतं नाही आहे बाबा, तर सी हा आपल्याला उद्देश या ठिकाणी दिसत नाही, बाकी मात्र दिसतात. सी आपला उद्देश नाही. चला, जास्त एक्सप्लेन न घेता फक्त तुम्हाला उत्तरांची आशा जी आहे तीच मी तुमची पुरेपूर करणार आणि थोडंफार एक्सप्लेनेशन इथं देणार. ओके, महाराष्ट्राची आर्थिक पाहणी, खूप सारे प्रश्न आले, तुम्हाला आता महत्त्व कळलं असेल विद्यार्थी मित्रांनो की बजेट आणि आर्थिक पाहणीचं काय महत्त्व असते, या या पेपरला तुम्हाला नक्कीच कळलं असेल. ओके, बघा, महाराष्ट्राची आर्थिक पाहणी दोन हजार तेवीस चोवीस नुसार राज्याच्या स्वतःच्या कर महसुलामध्ये कराचा सर्वाधिक हिस्सा कशाचा आहे? वस्तू आणि सेवा कर याचा पंचेचाळीस टक्क्यापेक्षा जास्त हिस्सा आपल्या राज्याचा आहे. लक्षात घ्या, जीएसटीचा आहे जो आहे, ज्याला आपण एस जीएसटी असे म्हणत असतो, स्टेट जीएसटी हा जो आहे याचा हिस्सा साधारणतः पंचेचाळीस टक्क्यापेक्षा जास्त आहे पूर्ण करामध्ये, ते आपल्या बजेटमध्ये याच वर्षी देण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे याचं उत्तर सरळ सरळ आपल्याला या ठिकाणी दिसून येते. ओके, अर्थशास्त्रामध्ये बऱ्याचशा गोष्टी मी तुम्हाला शिकवलेल्या पण आहेत आणि आपल्या ऑनलाईन बॅचमध्ये सुद्धा चालू आहे. आता मुख्य जी बॅच आपली चालू झालेलीच आहे त्या बॅचमध्ये सुद्धा ही बॅच जी आहे ही बॅच सुद्धा तुम्ही मुख्यसाठी आता जॉईन करू शकता. गट क आणि गट ब दोन्ही याची मुख्य परीक्षेसाठी उपयुक्त बॅच, याच्यामध्ये संपूर्ण सिरीज तुम्हाला दिसत आहे. सागर सरांपासून मी आणि सुजय सर वगैरे वगैरे संपूर्ण टीम या ठिकाणी तुम्हाला सर्व जे काही सब्जेक्ट आहेत अलॉट केलेले आहेत त्याप्रमाणे ते शिकवणार आहे. ओके, चला त्याच्यानंतर बघा, आपल्याला काय दिसते, हा प्रश्न तर तुम्हाला एकदम परफेक्ट आला असेल, मला काही सांगायची गरजच नाही आहे, कारण यामध्ये आरबीआयची स्थापना विचारली एकोणीसशे पस्तीस, आपल्याला सर्वांनाच माहिती आहे एप्रिल महिन्यात. ओके, जुलै एकोणीसशे चौदा बँकांचे राष्ट्रीयकरण, चौदा बँकांचे राष्ट्रीयकरण जुलै एकोणीसशे एकोणसाठ केलं, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. एकोणीसशे एकोणसत्तर पाहिजे आणि एक एकोणीसशे ऐंशी मध्ये पाहिजे, साधारणतः सहा बँकांचे राष्ट्रीयकरण, त्याच्यामुळे हा ऑप्शन या ठिकाणी चुकला. ओके, जुलै एकोणीसशे पंचावन्न मध्ये स्टेट बँक ऑफ इंडियाची स्थापना झाली, म्हणजे एसबीआयची स्थापना झाली, हे सुद्धा बरोबर आहे. ओके, एक जुलैला. आणि रिझर्व्ह बँकेचे मुख्य कार्यालय मुंबईला आहे, हे सुद्धा बरोबर आहे. म्हणजे बी ज्याच्यामध्ये नाही ते आपलं उत्तर आहे बाबा. मग बी ज्याच्यामध्ये नाही आहे ते उत्तर आहे आपलं ए सी डी. चला ए सी डी आपलं उत्तर या ठिकाणी तुम्हाला परफेक्ट दिसून येईल. पुन्हा क्लिअर करून टाकूया, पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. हा, भारतातील मृत्यूदर कमी होण्याची खालीलपैकी कोणती कारणे आहेत? मृत्यूदर कमी होण्याची स्टॅटिक प्रश्न आहे थोडासा. मृत्यूदर का बरं कमी होणार? कारण महामारीवर नियंत्रण आलेलं आहे. ओके, मलेरिया आणि क्षयरोगाच्या घटनांमध्ये घट झालेली आहे. एकत्र कुटुंब पद्धती याचा काही संबंधच येत नाही एकत्र कुटुंब पद्धतीचा. शिक्षणाचा विस्तार व साक्षरतेमध्ये वाढ झाली, त्याच्यामुळे सुद्धा आरोग्य चांगलं सुधारलेलं आहे. म्हणून सी जर सोडला आपण तर उत्तर बरोबर असेल आपलं ए ए बी डी हे आपलं उत्तर या ठिकाणी असेल. काय असणार आहे? ए बी डी, सी सोडून. ओके, याच्यामध्ये तुम्ही आरामात आरामात सांगत आहे मी बारा ते तेरा प्रश्नांचं तुमचं उत्तर जे आहे ना ते बरोबर येऊ शकतात. हा, फक्त हे तुम्हाला करंटचा थोडासा सानिध्य जमला नसेल, हा प्रश्न जरा थोडासा स्टॅटिक होता बघा. भारत सरकारच्या दोन हजार चोवीस पंचवीसच्या अर्थसंकल्पात प्रमुख खर्चांच्या बाबतीत संदर्भ दिलेले आहेत आणि याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे, शिक्षणावरील ऊर्जेपेक्षा शिक्षणावरील खर्चापेक्षा ऊर्जेवरील खर्च जास्त आहे. हे थोडंसं विधान योग्य वाटणार नाही आपल्याला, लक्षात घ्या. आणि शिक्षणावरील खर्चापेक्षा आरोग्यावरील खर्च कमी आहे, हे विधान बरोबर आहे. बी विधान योग्य आहे, जसेच्या तसंच तुम्हाला आर्थिक अहवालामध्ये देण्यात आलेलं आहे. ओके, त्याच्यामुळे तो सुद्धा आपल्याला या ठिकाणी प्रश्न दिसून येतो. नेक्स्ट, भारत रोजगार अहवाल दोन हजार चोवीस हा करंटला जुळलेला प्रश्न आहे, फार सुंदर प्रश्न आहे परंतु करंटला जुळलेला आहे. ओके, तर भारत रोजगार अहवाल दोन हजार चोवीस या ठिकाणी बघा एक मार्च दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध झाला. थोडंसं या ठिकाणी चुकलेलं आहे, सव्वीस मार्चला प्रसिद्ध झाला होता हा. आणि कोण करते बाबा? I L O, international labour organisation असते ती, आणि मानव विकास निर्देशांक जो आपला एच डी I आहे, या दोन संघटनांमिळून तर हा जाहीर केला जातो. ओके, आणि अहवालामध्ये वेगाने बदलणाऱ्या ज्या काही आता श्रमिक वगैरे वाढत्या अस्थिरता आहेत त्यांच्यासाठी हा काम करत आहे किंवा त्याच्यावर त्यांनी नियंत्रण केलेलं आहे. अशा प्रकारे आपल्याला बी सी बरोबर या ठिकाणी दिसून येणार. बी आणि सी हे याचं काय होणार, उत्तर होणार, ए सोडून. आता तुम्ही इथं थोडंसं तारखांवर जर लक्ष दिलं असतं तर काही काही लोकांच्या डोक्यात हे आलं असतं की बाबा एक मेला झाला असेल, असं सुद्धा येऊ शकते. तर एक मेच्या नजदीकच आपल्याला तो दिसून येतो.
चला त्याच्यानंतर बघा अनुदानाच्या मागण्या आहेत. या या यावर तुम्ही हा प्रश्न थोडासा ट्रिक वापरून सुद्धा सॉल्व्ह केला असता तर झालं असतं. केंद्र सरकारकडून प्राप्त होणारी अनुदाने महसूल जमेच्या एका प्रमुख घटक आहेत, बरोबर आहे. खालीलपैकी कोणते घटक त्याच्यामध्ये समाविष्ट होतात? तर राज्याच्या याच्यामध्ये केंद्र सरकार काय करते? केंद्र सरकार योजनांच्या माध्यमातून अनुदान देते राज्यांना, बरोबर आहे. केंद्रीय वित्त आयोगाच्या शिफारसीनुसार सुद्धा अनुदान देते, हे सुद्धा या ठिकाणी बरोबर दिसते आपल्याला. घटनात्मक तरतुदीमध्ये सुद्धा अशा अनुदानांची तरतूद आहे. आता इथं जर एखाद्या विद्यार्थ्याचं कन्फ्युजन झालं असेल तर इथं शब्द वापरला आणि इतर अनुदाने, म्हणजे काही ना काही इतर अनुदाने असणारच, त्याच्यामुळे या ठिकाणी उत्तर ए बी सी डी आपल्याला हे योग्य करावं लागेल. हा, आता डीपमध्ये जर एक्सप्लेनेशन घ्यायचं असेल तर मग स्पेशल लेक्चर आपल्याला घ्यावं लागेल. ओके, परंतु आज आपल्याला घाई गडबडीतच घेणार आपण आहे, जेणेकरून तुमच्याकडे जास्तीत जास्त आपण पोहोचणार. हा, आता बघा हा सुद्धा जेवढा जोड्या लावायचे प्रश्न आलेले आहेत, प्रत्येक सेक्टर सेगमेंट आले आहेत जोड्या लावायचे प्रश्न, प्रत्येकामध्ये एक उत्तर जरी एक आन्सर जरी तुम्हाला माहित असेल तरी जोडी लागते. आता उदाहरणार्थ इथं आपल्याला काय दिसते बाबा की I F C आहे, I F C I एकोणीसशे अठ्ठेचाळीस, I D B I एकोणीसशे चौसष्ट, बस दोन जरी सापडले तुम्हाला. आता बघा इथं काय दिसते आपल्याला, बी ला बी ला काय दिसत आहे बाबा, एक, बी ला एक, मग बी ला एक इथं शोधला की झालं माझं उत्तर. या ठिकाणी दोन उत्तर मला या ठिकाणी दिसून येते. चला पुढे, हेच तुम्ही केलेलं आहे मला माहित आहे, हा तुम्ही सुद्धा हेच केलेलं आहे, फक्त हा रिपीट क्वेश्चन झाला का माझ्या ह्याच्यात? हा केंद्र सरकारचा आपण पाहिला ना, अच्छा मी खालीवर झालेलो आहो, पेज वाढलं असेल मे बी. हा, गुंतवणूकदार आणि उद्योजकांना राज्यात व्यवसाय करण्यासाठी अधिक पूरक परिसंस्था विकसित करण्याच्या उद्देशाने महाराष्ट्र शासनाने जुलै दोन हजार तेवीस मध्ये मैत्री नावाची मैत्री कायदा लागू केलेला आहे. हा मैत्री कायदा आपल्याला या ठिकाणी दिसून येते. मैत्री कायदा या ठिकाणी लागू झाला आणि मैत्री कायद्याच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात इन्व्हेस्टर भारतामध्ये महाराष्ट्रामध्ये आले पाहिजे, त्यासाठी कार्य या ठिकाणी सुरू केलेलं आहे. चला नेक्स्ट, खालीलपैकी कोणती विधाने किंवा लेखापालनाच्या, आता हा लेखापालना संबंधित प्रश्न आलेला आहे, फार चांगलाही प्रश्न होता बघा. खालील कोणती विधाने लेखापालनाच्या कायद्यासंबंधित योग्य आहेत? आता बघा लेखापालनाच्या मध्ये सर्व आर्थिक व्यवहार नियमित नोंदी ठेवल्या जातात व भविष्यकाळातील संदर्भ वापरला जातो, एकदम बरोबर आहे. पुरावा म्हणून देखील त्याचा वापर होणार, बिलकुल बरोबर आहे. स्मरणशक्तीवर अवलंबून राहण्यासाठी गरज नाही म्हणून त्यांचा व्यवहार व्यवहारात सातत्य टिकून राहते. ओके, आणि आर्थिक व्यवहारात नियंत्रण ठेवणे शक्य होत नाही. आता हे आर्थिक नियंत्रणात व्यवहार ठेवणे शक्य होत नाही हे याचा दुष्प आपल्याला परिणाम दिसून येणार नाही, मात्र बाकीचे दिसून येतील. खास करून जर बघितलं तर स्मरणशक्तीवर अवलंबून राहण्याची गरज राहत नाही, आपण ध्यानात नाही ठेवू शकत प्रत्येक गोष्टी, त्याच्यामुळे या ठिकाणी एबीसी बरोबर असेल, एबीसी, हा एबीसी बरोबर आहे, हे चौथं या ठिकाणी योग्य होणार नाही. सर्व विद्यार्थ्यांचा या ठिकाणी हा प्रश्न बरोबर झाला असेल, चांगला जर वाचला असेल तर. हा प्रश्न थोडासा आपल्याला या ठिकाणी वार्षिक माध्यमातून दिसतो, जे आपले बेस इयर असतात, बेस इयरवर प्रश्न विचारलेला आहे. ओके, एकंदरीत बघा सी एस ओ म्हणजे आपली सेंट्रल स्टॅटिस्टिक ऑर्गनायझेशन आहे. राष्ट्रीय उत्पन्नाच्या हिशोबासाठी एकोणीसशे त्र्याण्णव चौऱ्याण्णवच्या मूळ वर्षाऐवजी कोणते वर्ष सुधारित करण्यात आले? एकोणीसशे नव्याण्णव दोन हजार हे सुधारित वर्ष या ठिकाणी नेमण्यात आले. त्याच्यानंतर सुद्धा सुधारित वर्षाची वाढ होतच गेलेली आहे. ओके, असं नाही कमी आहे, तर दोन हजार पाच, दोन हजार बारा, अकरा बारा हे सुद्धा आपल्याला सुधारित वर्ष या ठिकाणी दिसून येतात. नेक्स्ट, महाराष्ट्राच्या आर्थिक पाहणी, पुन्हा आर्थिक पाहणीवर प्रश्न आहे बघा. महाराष्ट्राची आर्थिक पाहणी दोन हजार तेवीस दोन हजार चोवीसच्या अहवालानुसार सेंद्रिय शेती उत्पादनात अखिल भारतात महाराष्ट्र राज्य हे सत्तावीस टक्के हिस्साचा आहे. तर ते कितव्या क्रमांकावर आहे? दुसऱ्या क्रमांकावर आहे. पहिल्या क्रमांकावर आहे मध्य प्रदेश, ध्यानात ठेवा. ओके, पहिल्या क्रमांकावर मध्य प्रदेश आहे, महाराष्ट्र दुसऱ्या क्रमांकावर आपल्याला या ठिकाणी दिसून येतो. त्याच्यानंतर जोड्या लावायचा एकदम सुंदर प्रश्न होता, पंचवार्षिक योजनांचा इतका सोपा प्रश्न आहे बघा की जशा तुम्हाला विचार, आता बाराव्या पंचवार्षिक योजनेमध्ये ऑब्व्हियसली टार्गेट आपण जास्त ठेवलं होतं आठ टक्के, त्याच्यामुळे सरळ जोड्या आपल्या या ठिकाणी लागून जातात आणि म्हणून प्रश्न क्रमांक याचं उत्तराचं आपल्याला पहिलाच उत्तर काय दिसून येते, एक्झॅक्ट बरोबर या ठिकाणी दिसून येते. तर सर्वाधिक आणि या अनुषंगाने जरी जोड्या लावल्या तरी ते एक्झॅक्ट मोठ्या प्रमाणात आकडेवारी या ठिकाणी इकॉनॉमिक्सची विचारलेली नाही आहे, इकॉनॉमिक्स फार सोपं विचारलेलं आहे. हम्म तेलबिया, तेल, आता हा सुद्धा थोडासा डोक्याचा वापर करून आपण केला असता. तेलबिया आणि कडधान्य उत्पादक शेतकऱ्यांना सुरक्षितता पुरवण्यासाठी शासन राबवित आहे. आता सुरक्षितता पुरवण्यासाठी लक्षात घ्या, आणि म्हणजे संरक्षण पुरवण्यासाठी मुख्यमंत्री शाश्वत कृषी योजना नाही आहे, प्रधानमंत्री अन्नदाता आय संरक्षण संरक्षण योजना या ठिकाणी दिसून येते. संरक्षण सुरक्षितता या नावावर सुद्धा आपण या ठिकाणी कॉमनली जाऊ शकतो. ओके, चला तर इथे आपले अर्थशास्त्राचे प्रश्न झालेले आहेत, याचं डीप एक्सप्लेनेशन वगैरे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आशा आहे तुम्ही चांगल्या प्रकारचा परफॉर्म केलाच असेल, परंतु नसेलही झालं तरी नर्वस होण्याची गरज नाही आहे. पुन्हा आपण अभ्यासामध्ये अभ्यास या ठिकाणी करू शकतो आणि ज्या ज्या विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारचं परफॉर्म झालं असेल, ज्या ज्या विद्यार्थ्यांचा चांगल्या प्रकारे स्कोर येत असेल त्या विद्यार्थ्यांनी नक्की मुख्यला भेटा. मुख्यची आपली बॅच या ठिकाणी अवेलेबल आहेच. त्याचबरोबर जर आपण बघितलं तर आणखी ज्या ज्या ठिकाणी तुम्ही कम कमतर पडत आहात, ज्या ठिकाणी तुम्ही कमी पडत आहात त्यावर काम करा, एवढीच माझी मनपूर्वक तुम्हाला विनंती आहे. या ठिकाणी थांबतो, तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.